नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पुरुषांसाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भल्या मोठ्या समुद्रात छोटूशी होडी, बायकोची आणि माझी लाखात एक जोडी. कृष्णाचे नाव सारखे माझ्या मुखी, बायकोला ठेवीन आयुष्यभर सुखी. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सगळ्यात देखणी. सूर्याच्या किरणाचा प्रकाश पडला लख्ख, माझ्यावर बायकोचा पूर्ण हक्क. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, बायकोशी केलं लग्न नशीब माझं थोर. कृष्णाला बघून राधा हसली, बायको माझ्या हृदयात बसली. गोड मधुर आवाज करी कृष्णाची बासरी, बायकोला घेऊन जातो मी तिच्या सासरी. सूर्याचे सुंदर आहे दृश्य, बायको आली जीवनात सुंदर झाले आयुष्य. दोन अधिक दोन होतात चार, बायको बरोबर करीन सुखी संसार. शोभून दिसतो झेंडा डोंगरावरती, मी आहे शंकर बायको माझी पार्वती. सुंदर झाडावर कोकिळा गाणी गाती, बायकोच्या सुखदुःखात मी तिचा साथी. सुंदरात सुंदर प्रेमाचे गाव, बायको समोर लावणार आता माझे आडनाव. सुंदर झाडावर कोकिळा गातो गाणी, बायको राहील सदैव माझ्या मनी. सुंदर समुद्रात सुंदर लाटा, माझ्या आयुष्यात बायकोचाही वाटा. सूर्याचे सुंदर ते दृश्य, बायकोशिवाय अधुरं माझं आयुष्य. पक्ष्यांचा थवा दिसतो छान, बायको आली जीवनात वाढला माझा मान. एक दिवा दोन वाती, बायको माझी जीवनसाथी. पावसाचे पाणी नदीमध्ये साठले, माझ्या नावाचे काळे मणी बायकोने घातले. सुंदर दिसते दत्ताचे मुख, बायकोच्या सुखात माझे सुख. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.